नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, कोलती टाकळीच्या बाजूला सेलगाव म्हणून गाव आहे, तिथं आलेलो आहे आणि शेतकऱ्यांचा प्लॉट काढणं चालू आहे. तुम्ही बघू शकतात अ, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा रेकॉर्ड तोड आवरेज करणारे आज शेतकरी झालेले आहे आणि त्यांच्या कांद्याची कांडी, लांबी, जाडी तुम्ही बघू शकतात. तरी आपण शेतकऱ्यांसंग दोन मिनटं बोलूया. सर, आपण काय केलं याला सांगू शकता का?
नमस्कार.
हो.
या प्लॉटला मी स्टार्टिंगला कोंब उगवून आल्यानंतर बॉस आणि बॉस खालून सोडलेलं होतं आणि स्टंपची फवारणी घेतली होती.
किती वेळा फवारणी केली आपण बॉस आणि स्टंपची?
फवारणी चार पाच वेळेस फवारणी झाली माझी आणि चार पाच वेळेस पण खालून पण सोडलं गेलं.
सोडलं गेलं. तर तुम्हाला असं काय वाटलं दरवर्षीपेक्षा का ह्या वर्षी तुमचा रेकॉर्ड तोड माल निघतोय?
हो. दरवर्षीपेक्षा याची जी साईज आहे ना ते उंच लांबली. जशी समजा आता ही जी पहिली इथपर्यंतच लांबत होती, पण नंतर हे सोडल्यामुळं थोडा रेटला यावर्षी भाव बी असल्यामुळं अशी कांडी ती लांबत गेली.
बर, तरी पण असं तुम्हाला वाटलं का आपलं बियाण्यामध्ये चेंज झाला डायरेक्ट असं अं, अलग काहीतरी वाटायला लागलं का?
आणि हो, कोणी पण मी मीच एकदम पहिलं जे बेणं लावलेलं होतं ते खूप बारीक होतं आणि हे खूप यातलं वाढलं, त्यास विश्वास बसत नव्हता की हे एवढंच वाढलं कसं काय.
हो.
पहिल्या वेळेस माझी एवढी अद्रक निघाली आणि मला ॲव्हरेज पण यावर्षी एकशे साठपर्यंत ॲव्हरेज येत आहे अद्रकीचं.
तरी पण तुम्ही कमीत कमी दिवसामध्ये बी अद्रक आपलं बॉस आणि स्टंप वापरून काढले.
आता जवळपास त्याला सहा सात आठ आठ नऊ महिने झाले आणि आता एकशे साठचं ॲव्हरेज मिळतं आहे मला यावर.
हो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात किती कमी दिवसामध्ये शेतकरी मित्र आपले किती ॲव्हरेज काढताय आणि ते पण फक्त बॉस आणि स्टंप वापरून त्याचे रिझल्ट हे आपण एकदम योग्य प्रकारे देतोय शेतकऱ्यांना. तुम्हाला जर कोणतीही माहिती लागली किंवा बियाणं वगैरे पाहिजे असलं तर तुम्ही सरला कॉल करू शकतात. सरचा आपण नंबर घेऊया याच्यामध्ये. सर, आपला मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न सदतीस डबल झिरो आणि दुसरा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अठरा.